अमरावतीच्या वडाळी प्रभाग क्रमांक 9 अंतर्गत बागडे लेआउट आणि खंडेलवाल लेआउट येथील रस्त्याचे काँक्रिटीकरणाचं मनपा शहर अभियंता यांना 17 फेब्रुवारी 2025 रोजी आप युवा आघाडीचे माजी अध्यक्ष नागेश लोणारे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आलं होतं. मनपा दस्तूर झोन अभियंत्यांकडून पाहणी करून रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं इस्टिमेट तयार करून मनपा शहर अभियंता श्री रवींद्र पवार यांच्याकडे 25 मे 2025 रोजी प्रशासकीय मंजुरी सादर करण्यात आली. या संदर्भात शहर अभियंता यांच्याकडे बागडे लेआउट आणि खंडेलवाल लेआउटमधील नागरिकांना घेऊन 10 ते 15 वेळा पाठपुरावा करण्यात आला. अद्याप कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही आणि शहर अभियंता यांना कित्येक वेळा फोन केला तर ते उचलत पण नाहीत, पण नंतर उत्तर सुद्धा देत नाहीत. नुकताच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून जेसीबी साहाय्यानं जमीन खोदून पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली आणि नंतर बुजवण्यात आली. जमीन काळी असल्यानं आणि उकरलेली काळी माती पावसाच्या पाण्यानं चिखल होती, त्यामुळे नागरिकांना स्वतःच्या घरातून बाहेर निघताना चपलाला माती चिकटते, दुचाकी वाहन सुद्धा स्लिप होतात आणि पायदळ चालणे सुद्धा कठीण झालंय. सामान्य नागरिकांना वाली कोण असा प्रश्न येथील स्थानिक रहिवाशांना पडला आहे. वरील दोन्ही लेआउटमधील नागरिकांशी चर्चा करून सर्वानुमते निर्णय घेऊन मनपा उपायुक्त माननीय नरेंद्र वानखडे यांना निवेदन देऊन आणि विनंती करण्यात आली. 15 दिवसात रस्त्याचे कामे मार्गी लावावे अशी निवेदनातून मागणी करण्यात आली. अन्यथा 15 दिवसांनी मनपा कार्यालयात मोठ्या संख्येनं ठिय्या आंदोलनाचा आपतर्फे इशारा देण्यात आलाय. यावेळी प्रामुख्याने आपचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुभाष गोहत्रे आणि शहर अध्यक्ष डॉक्टर पंकज कावरे आणि परिसरातील नागरिक सुमेध इंगळे, सुधीर नागदिवे, सिद्धार्थ शेंडे, संतोष गायकवाड, सुरेंद्र डोंगरे, चंद्रशेखर वानखडे, भीमराव खडसे, गौतम भगत, आकाश राऊत, नरेंद्र बागडे, अमोल वानखडे, वासुदेव डोंगरे, चंद्रशेखर चतुर, ज्योत्स्ना भगत, जयश्री वावरे, प्रज्ञा पाटील, अर्चना काळपांडे, सीमा नगराळे, राज्यकन्या इंगळे, भाग्यश्री पाटील, सुवर्णा बोरकर, अरुणा माटे, साधना बऱ्हाणपुरे, मायावती मेश्राम, वंदना तेलगोटे मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते. Tejwarta news network, Amravati.
नमस्कार. आज आम्ही आम आदमी पार्टीतर्फे मनपा कार्यालय येथे आयुक्त साहेब आणि नरेंद्र वानखडे साहेब उपायुक्त यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. 17/2/2025 रोजी आम्ही मनपाकडे निवेदन देण्यात आलेलं होतं की आम्हाला बागडे लेआउट आणि खंडेलवाल लेआउट या परिसरातील काँक्रीटचे रोड या खडीकरण करून देण्यात यावी. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं या परिसरात नागरिकांना चालता येत नाही अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. अगर घरातून जर एखादा नागरिक बाहेर निघतो तर त्याच्या पायाला काळी जमीन असल्यामुळं पायाला माती चिपकतात आणि तो काढण्याकरता त्याला झालं ज्या कामाशी निघायला लागते त्या कामाला त्या जाऊ नाही शकत. अशा प्रकारची परिस्थिती ह्या परिसरात निर्माण आहे. या परिसराकडे गेल्या किती वर्षापासून कुठल्याही खासदार आमदार यांचं लक्ष नसून आज इथल्या मूलभूत सुविधेपासून इथले नागरिक वंचित आहे. तरी या खासदार आमदार यांना आम्ही लोकप्रतिनिधीमधून आमच्या जनतेच्या समस्या सोडवण्याकरता या आमदार म्हणून आम्ही निवडून दिले, अशांनी आमच्या परिसरातील पाहणी करू आणि मनपा आयुक्त यांनी पण ह्या परिसरातील गांभीर्याने दखल घेऊन ह्या परिसरात पाहणी करावी हे आम्ही ह्या निमित्त सांगतो. आणि 15 दिवसात जर आमच्या मागण्या, परिसरातल्या मागण्या दिल्या, ज्या निवेदना माध्यमातून मागण्या केलेल्या आहे त्या जर मागणी लागल्यास न लागल्यास आम्ही 15 दिवसानंतर आयुक्त कार्यालय इथं परिसरातील 150 ते 200 नागरिक घेऊन आम्ही ठिय्या आंदोलन करू. तरी तात्काळ दखल घ्यावी हे आम्ही सर्व नागरिकांकडून आणि आम आदमी पक्षाकडून आम्ही ठिय्या आंदोलनाचा इशारा देत आहे. जय भीम, जय शिवराय.
नमस्कार, मी जयश्री वावरे बोलत आहे. आम्ही सगळे महानगरपालिकेत आमच्या बागडे लेआउटतर्फे सगळेजण आमच्या इकडे नाल्या, रोड आणि सगळ्या सुविधा होण्यासाठी नागेश भाऊच्या इकडून आलेलो आहे. नागेश भाऊंनी आम्हाला गायडन्स केलेला आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या बाया आणि माणसं सगळेजण महानगरपालिकेत आलो आहे आणि आमची तक्रार सगळ्या महानगरपालिकेने घ्यायला पाहिजे, एवढंच सांगून बस.
माझं नाव सुमेध इंगळे. आम्ही सर्व नागरिक आज नागेशभाऊ लोणारे यांच्या माध्यमातून महानगरपालिकेमध्ये अर्ज देण्यासाठी आलो होतो. यामध्ये आमच्या लेआउटमध्ये जवळपास आम्ही 15 वर्षापासून बागडे लेआउटचे रहिवासी आहोत, पण तिथे कुठलेही नाल्या, रोड किंवा कुठल्याही ज्या नागरी सुविधा आहेत त्या अजूनही देण्यात येत नाही आहेत. त्यामुळे वारंवार आम्ही नागरिकांमार्फत महानगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे की आमच्या इकडे ज्या सुविधा आहेत त्या देण्यात याव्या, परंतु जे महानगरपालिकांचे अधिकारी किंवा जे काही कर्मचारी वर्ग आहे यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा आम्हाला प्रतिसाद किंवा सपोर्ट मिळत नाही आहे. तरी नागेश भाऊ यांनीसुद्धा आमच्यासाठी आज इथं आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे की जर आमच्या 15 ते 20 दिवसामध्ये फाईला जे काही आमचा अर्ज दिलेला आहे त्याच्यावर काम करण्यात आलं नाही तर आम्ही इथं ठिय्या आंदोलनाचा इशारा मनपा कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आम्ही देण्याचा ठरवलेला आहे. तरी याच्यावर लवकरात लवकर कार्यालयाने आम्हाला आमच्या फाईलांविषयी काय तरतूद करण्यात येत आहे त्याच्यावर माहिती द्यावी.
जर आपण आमचे tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच tejwarta news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त tejwarta news network.